उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या उल्हासनगर 4 OT section नारी शाळेजवळ भले मोठे झाड पडून चारचाकी वाहनांचे तसेच विद्युत वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. महानगरपालिका क्षेत्रात एखादे झाड तोडायचे असल्यास वारंवार निवेदन करून, पाठपुरावा करून वेळी स्वखर्चाने झाडाची केवळ फांद्या चढल्या जातात. परंतु उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या उल्हासनगर 4 OT section नारी शाळेजवळ भले मोठे झाड पडून चारचाकी वाहनांचे तसेच विद्युत वाहन्या तुटून ट्रान्सफॉर्मरचेही मोठे नुकसान झाले आहे. आमदार सुलभाताई गायकवाड यांना घटनेची माहिती मिळताच त्वरित घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला व वेळीच उपाययोजना करण्याच्या महानगरपालिका अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तूर्तास नागरिकांच्या वहिवाटीसाठी रस्त्यावरचे झाड बाजूला सारून रस्ता मोकळा करून देण्यात आला आहे. यावेळी नागरिकांनी मात्र सदरचे झाड 30 ते 40 वर्ष जुने असून विकासकाने या झाडाला तोडण्यासाठी केमिकल टाकल्याचा आरोप केला आहे. आता याबाबतही चौकशी होण्याचे आदेश आमदार सुलभाताईंनी प्रशासनाला दिले आहेत. एकतर नागरिकांना झाडे तोडण्यास मज्जाव करणे व दुसऱ्या बाजूला झाडांची निगाने राखणे असा दुतर्फा कारभार उल्हासनगर महानगरपालिकेच्या निदर्शनास येतो. तरी याबाबत पुढे काय कारवाई होते हे पाहणे मात्र औचित्याचे ठरणार आहे. विशाल वाघमारे, janshakti, Ulhasnagar.